आजच्या व्हिडिओत सूर्यभेदन प्राणायाम कसा करावा हे पाहणार आहोत. अतिशय सोपा, सर्वांना करता येणारा हा प्राणायाम आहे. नमस्ते Swanandam_Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. आपल्यातील बऱ्याच जणांना सर्दी, कफ, खोकला, सायनसचा वारंवार त्रास होत असतो. हे कशामुळे? तर कफ दोष असंतुलित झाल्यामुळे. तसेच लो बीपीचा त्रास असेल, मनात असंख्य विचार, चिंता, ताणतणाव यामुळे अस्वस्थ होत असणार तर अशा सर्वांसाठी हा प्राणायाम अतिशय फायदेशीर आहे. कुणी करू नये. हृदयविकार असेल, शरीरात ताप असेल, हाय बीपी असेल, चक्कर येत असतील, ॲसिडिटीचा, अल्सरचा त्रास असेल तर अशा सर्वांनी हा प्राणायाम करू नये. पूर्ण शरीरात 72,000 नाड्या असतात, पण त्यातील 3 मुख्य नाड्या म्हणजे इडा, पिंगला, सुषुम्ना. डावी नाकपुडी ही इडा नाडी, चंद्रनाडी म्हणून ओळखली जाते. उजवी नाकपुडी ही सूर्यनाडी, पिंगला नाडी म्हणून ओळखली जाते आणि त्या दोघींच्या मध्ये असते आपली सुषुम्ना नाडी, जी आपल्या पाठीच्या कण्यातून सुरू होते. या तिन्ही नाड्या व 72,000 नाड्या ह्या आपल्या एनर्जी चॅनलच्या स्वरूपात आपल्या शरीरात प्रेझेंट असतात. म्हणून ज्यावेळेस आपण प्राणायाम करतो तर यातून ऊर्जा प्रवाहित होते आणि आपल्याला ताजेतवाने नित्य नूतन वाटते. तर हा प्राणायाम कसा करावा जाणून घेऊयात. यासाठी सुखासनमध्ये बसा किंवा तुम्हाला आरामदायक असेल अशा आसनात बसा किंवा तुम्ही खुर्चीवर बसून देखील हा प्राणायाम करू शकतात. पाठीचा कणा सरळ ठेवा, खांदे रिलॅक्स ठेवा. डाव्या हाताची चिन मुद्रा करा, उजव्या हाताची विष्णू मुद्रा करा. दुसरा आणि तिसरा बोट अंगठ्याच्या बेसला लावा. आता उजव्या नाकपुडीतून श्वास घ्यायचा आहे आणि डाव्या नाकपुडीतूनच सोडायचा आहे. उजव्या नाकपुडीतून श्वास घेऊन डाव्या नाकपुडीतून सोडायचा आहे. असे कमीत कमी 10 राऊंड किंवा 2 ते 3 मिनिट सुरुवातीला तुम्ही करा आणि जशी जशी प्रॅक्टिस होईल त्यानंतर आपण प्रकार दुसरा करणार आहोत. तर पाहूयात कसा करावा. डाव्या नाकपुडीला बंद करा, उजव्या नाकपुडीतून श्वास घ्या आणि दीर्घ श्वास घेण्याचा प्रयत्न करा. उजव्या नाकपुडीला बंद करा, डाव्या नाकपुडीतून श्वास सोडा. पुन्हा उजव्या नाकपुडीतून श्वास घ्या, डाव्या नाकपुडीतून सोडा. उजव्या नाकपुडीतून श्वास घ्या, डाव्या नाकपुडीतून सोडा.
उजव्या नाकपुडीतून श्वास घ्या, डाव्या नाकपुडीतून सोडा. अशा प्रकारे हा प्राणायाम करावा. सूर्यनाडी, उजवी नाडी ही सूर्यनाडी आहे, म्हणून जेव्हा आपण हा प्राणायाम करतो तर आपल्या शरीरातील ऊर्जा वाढते. प्रकार दुसरा, यात आपण कुंभक सोबत हा प्राणायाम करणार आहोत. त्यासाठी डाव्या हाताची चिन्मुद्रा, उजव्या हाताची विष्णू मुद्रा. डाव्या नाकपुडीला बंद करा, उजव्या नाकपुडीतून दीर्घ श्वास घ्या. थांबा. 5, 4, 3, 2, 1. डाव्या नाकपुडीतून सोडा. पुन्हा उजव्या नाकपुडीतून श्वास घ्या. होल्ड. 5, 4, 3, 2, 1. हळूवार डाव्या नाकपुडीतून श्वास सोडा. उजव्या नाकपुडीतून श्वास घ्या. होल्ड. 5, 4, 3, 2, 1. डाव्या नाकपुडीतून सोडा. जर प्रकार पहिला तुम्हाला नित्यनियमित सराव तुम्ही करत असणार तर प्रकार दुसराही तुम्ही हळूहळू सुरुवात करू शकतात. ज्यावेळेस आपण आपल्या श्वासला आत रोखतो त्यावेळेस तो श्वास पूर्ण शरीरात पसरतो आणि आपल्याला अधिक फायदा मिळतो. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल आणि तुम्हाला खूप मदत करेल. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि योग करा. हरिओम.